असं आहे की मुंबईमधून मार्केट स्थलांतरित झालं त्यावेळेला संपूर्ण मार्केट मध्ये हा व्यवसाय केला जाईल अशा प्रकारचं राज्य सरकारने आश्वासन दिलं. दुर्दैवाने नवीन कायदे आले आणि या कायद्याच्या चौकटीचा आधार घेऊन काही लोक आता मार्केटच्या बाहेरच अशा प्रकारचा फुटपाथला लागून व्यवसाय करायला लागले. त्यामुळे मार्केटच्या सगळ्या व्यवसायावर परिणाम व्हायला लागला आणि त्यातल्या त्यात आज इम्पोर्ट होऊन येणारा सफरचंद असेल किंवा द्राक्ष वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचं डाळिंब वगैरे आंबे ते आता कोल्ड स्टोरेज मध्ये स्टॉक करण्याच्या ऐवजी आता कोल्ड स्टोरेज वाले त्याच्या बाहेर विक्री करायला लागले. मग मार्केटचा अर्थ काय राहिला? आम्ही यावेळेला 2-3 वेळा बैठका घेतल्या, संबंधितांना सूचना केल्या, तेवढ्यापुरते हो म्हणाले आणि नंतर त्यांनी गुंडगिरी करण्याच्या बाबतीमधली भाषा करायला लागलेली आहे. आणि मग या असलेल्या व्यापाऱ्यावर गडांतर येत आहे, मार्केट संपताय, म्हणून आमचा हक्क, व्यापारी माथाडी सगळ्या लोकांचा हक्क आता टिकवण्यासाठी लढाई सुरू केलेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कोल्ड स्टोरेजने माल स्टॉक करावा, पण त्यांनी खरेदी विक्री करण्याचा धंदा करू नये. तो जर करणार असेल तर कोल्ड स्टोरेज कायमचा बंद करण्याचं आंदोलन आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्यासाठी लढाई आहे. टाळा घेऊन आलोय, जर नाही ऐकलं तर टाळा लावेल, बाकीचं पण लावेल.